गेली 25 ते 30 वर्ष झाली आरळा नदीवर सांगवी येथे धरण झालेले आहे, परंतु अद्याप त्या धरणाची सांडव्याची उंची वाढलेली नाही. पहिल्या वर्षी धरण झाले बरोबर 3 रोटेशन आले होते, पण त्या सांडव्याची उंची वाढण्याऐवजी कमी केली. आमचे असे म्हणणे आहे की साधारण 2 मीटर उंची वाढली पाहिजे. 7 फूट उंची वाढल्यानंतर एक रोटेशनचे पाणी होणार आहे. तरी सावरगाव, समशेरपूर, गोडसरवाडी, ढोन्नरवाडी, टाकरी, केळी, सांगवी या सर्व गावांचा त्या पाण्याचा उपयोग होतो आहे. तरी एक रोटेशन येते, बाकीचे खाली वाहून जाते. त्यामुळे शेतीचे फार नुकसान होत आहे. तरी या बाबतीत शासनाने लक्ष घालून त्या सांडव्याची उंची वाढवण्याचा निर्णय घ्यावा. निर्णय न घेतल्यास पुढील कार्यवाही शासन जबाबदार राहील, याची शासनाने नोंद घ्यावी ही विनंती. आपले नम्र कोंडाजी पाटील ढोन्नर.